आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
जे गोष्ट लोक म्हणतात अशक्य आहे ती गोष्ट आम्हीच पूर्ण करून दाखवू शकतो आणि त्याचा आनंद वेगळा असतो. लोक म्हटले गोदावरीचे कालवे कधीच रुंद होणार नाहीत. काम सुरू झालं, आस्तगावमध्ये कदाचित काम पण चालू आहे. शेतकऱ्यांना हा विश्वास बसत नाही की हा आपलाच कालवा आहे का, हा कालवा असा पण होऊ शकतो का. लोक म्हटले मोरवाडीला कधी पाणी जाऊ शकत नाही, आज त्या ठिकाणी तळं भरलं जातं. लोक म्हटले कॉम्प्लेक्स कसा होणार, लोक एवढी वर्गणी करणार का, हे कॉम्प्लेक्स खरं होऊ शकतं का? कारण की सुनीलने ही संकल्पना मांडली होती. सुनील म्हटलं इथं कॉम्प्लेक्स होऊ शकतं, ही संकल्पना त्यांनी आणल्यानंतर कोणालाच विश्वास पटला नाही, लोकांनी ते हसू केलं. पण आपण ते आज नारळ फोडून सिद्ध करून दाखवलं की कुठलीही गोष्ट जी मनुष्याच्या हितासाठी असते ती अशक्य नसते, वेळ लागू शकतो, याला विश्वास ठेवावा लागतो. आरंगण्यांना कधी वाटलं नव्हतं की त्यांच्याकडे पाणी येईल. नगर मनमाडच्या पलीकडच्या बाजूला कधी वाटलं नव्हतं की आमच्या तळ्यामध्ये आम्हाला पाणी पाहायला मिळेल, पण पाणी आलं. निळवंडे गोदावरीचा संगम कधी होईल हे कोणाला वाटलं नव्हतं, संगमही झाला. आज या गोदावरी लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना गोदावरीचा कमी आणि निळवंड्याचा जास्त फायदा होतो, ही वास्तविकता आहे. हे पाणी आपण प्रत्येक भागामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालो. तरकसवाडी त्या भागामध्ये त्यांनी पाण्याची मागणी केली, आपण आडवं मारून तरकसवाडीच्या तळ्यात पाणी सोडलं. हे एका दिवसात होऊ शकत नाही. याला चाळीस वर्षाचे परिश्रम आहे, त्याला चाळीस वर्षाच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा त्याग आहे, याला चाळीस वर्षाच्या या विश्वासाच्या प्रतीक्षेनंतर ते लोक जे कुठलीही भूमिका न ठेवता, कुठलाही आकस न ठेवता या विश्वासाने जगले की आमच्या भागामध्ये पाणी फक्त विखे पाटीलच देऊ शकतात. तुम्ही या विश्वासाने जगलात, त्या विश्वासाला सार्थ ठरेल असं मतदान केलं आणि हे तुमच्या मताचा परिणाम आहे की आपल्याला जलसंपदा विभागाची जबाबदारी मिळाली आणि तुमच्या विश्वासाने हे विभागाची जबाबदारी मिळत असताना मी रोज सकाळी संध्याकाळी हेच काम असतं की कसं हे कामं लवकर लवकर मार्गी लागतील. आज आपण कालव्याचं भूमिपूजन घेतलं, त्याचं काम सुरू झालं. पुढच्या महिन्यामध्ये तीनशे तीन कोटी रुपयाचं गोदावरीच्या चाऱ्या दुरुस्तीचा प्रस्ताव मंजूर केल्यानंतर त्याचं काम आपण सुरू करू.
पाच वर्षामध्ये एकदा कालवे दुरुस्ती झाली, पाच वर्षानंतर एकदा चाऱ्या दुरुस्त झाल्या. जिथं ब्रिज पाहिजे, जिथं फाटक पाहिजे, जिथं पूल पाहिजे, जिथं गेट पाहिजे, हे सगळे काम आपण पूर्ण करून देणार आहोत. लोक म्हटले एकुरक्या आस्ता गावाला येणाऱ्या पाण्याचा एस्केप कधी शक्य होणार नाही. चाळीस वर्षाच्या एकुरक्याच्या ग्रामस्थांची मागणी होती, नुसतं एकुरके नव्हे पण ते एस्केपच्या माध्यमातून आस्तगावचा काही भाग आणि एकुरक्याचा निम्मा भाग असा पाण्यापासून वंचित राहत होता. तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांनी, आपण सरकारमध्ये असताना, आपण कृषी मंत्री होतो, तत्कालीन जलसंपदा मंत्री कोण होता मला आठवत नाही, त्यांनी लेखी दिलं की एस्केप होऊ शकत नाही. पंधरा दिवसामध्ये एस्केप उभा केला आणि आज धनश्री जाऊन तिथं पाणी सोडणार आहे. तर मला आनंद वाटतो, तुम्ही हे म्हणत चला की हे होणार नाही. आणि म्हणून म्हणतो की विरोध संपू देऊ नका, विरोध असलाच पाहिजे. हा इकडचं पूल, अरे छोट्या मोठ्या गोष्टी आपण चर्चेला घेत नाहीत. पंधरा वीस लाखाची चर्चा करायची नाही, कोटीमध्ये बोलतो आपण. विरोध हा संपला नाही पाहिजे, विरोध हा जिवंतच असला पाहिजे. विरोधक ही सत्ताधाऱ्यांना जाणीव करून देतं की आपण कुठं चुकतोय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.